संत शिरोमणी श्री ज्ञानेश्वर महाराज विरचित हरिपाठ अभंग अठरावा. नामस्मरणाने येथेच वैकुंठ. हरिवंश पुराण हरिनाम कीर्तन, हरिवीण सौजन्य नेणे काही. हरिवीण सौजन्य नेणे काही. त्या नरा लाधले वैकुंठ जोडले, सकळ घडले तीर्थाटन. सकळ घडले तीर्थाटन. मनोमार्गी गेला तो तेथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्णी आवडी सर्व काळ. रामकृष्ण आवडी सर्व काळ. भावार्थ: हरिवंशाचे वर्णन असलेल्या पुराणाचे श्रवण, हरिनामाचे कीर्तन आणि हरीशिवाय काहीही चांगले न वाटणे या तीन गोष्टी ज्याने साधल्या त्या माणसाला इहलोकीच वैकुंठाची प्राप्ती झाली म्हणून समजावे. तसेच बसल्या जागी सर्व तीर्थयात्रा घडल्या, मात्र जो मनोमार्गाने गेला तो मात्र परमार्थाला मुकला म्हणून ठाम समजावे. आणि जो हरिपाठात स्थिर झाला, अखंड हरिनामात रमला तो धन्य झाला. श्री ज्ञानदेव महाराज म्हणतात, मला हरिनामाची जोड लाभली आणि त्या गोडी उत्पन्न झाली आणि गोडीने प्रेमाने नाम घेता घेता सर्व काळ रामकृष्ण रूपाचीच आवड वाटू लागली. विवरण: पुराणात श्रीहरीची वंशावळी, श्रीहरीच्या लीला यांचे वर्णन आलेले असते. ते ऐकताना अथवा वाचताना सारे सात्विक भाव दाटून येतात. त्यामुळे आपोआप मुखाने हरिनाम कीर्तन सुरू होते. एकदा का या हरिनामाची गोडी लागली की इतर बोलणे नकोसे वाटते. जिभेने अखंड रामकृष्ण गोविंद श्रीराम यासारख्या भगवान नामाचा मोठ्याने किंवा मनातल्या मनात उच्चार चालू होतो. याविषयी संत श्रेष्ठ तुकाराम महाराज स्वानुभवाने सांगतात, माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतलासे. नामधारकाची स्थिती अशीच होते. परिणामी हरी उच्चारणाची अनंत पापराशी जातील लयासी क्षण मात्रे.
पापराशींच्या क्षयाने मन शुद्ध होते, वासनारहित होते. अशा नामधारकाला श्रीहरीशिवाय दुसरे काहीही आवडेनासे होते. विषयी विसर पडला, निशेष अशी त्याची अवस्था होते. त्याला आपल्या भोवती असणारे मनुष्य, पशुपक्षी, वृक्षवल्ली सारी हरीचीच रूपे असल्याचा अनुभव येऊ लागतो. त्यामुळे तो जरी येथे व्यवहारात वागत असला तरी त्याला येथेच वैकुंठाची प्राप्ती होते. कारण वैकुंठात सगुण साकार भगवंताचे दर्शन, अखंड भगवान नामस्मरण, संतांची संगती आणि भगवंताच्या गुणांचे श्रवण या गोष्टी असतात. नामधारक हे सर्व येथेच अनुभवतो, म्हणून त्याला येथेच वैकुंठाची प्राप्ती होते. तीर्थाटन म्हणजे तीर्थयात्रा करणे. येथे तीर्थाटन हे उपलक्षण आहे. तीर्थाटन शब्दाने व्रतवैकल्ये, नेमधर्म, प्रायश्चित्ते इत्यादी श्रुती स्मृतिप्रणीत धर्माचा येथे उल्लेख आहे. हरिनामस्मरण करणाऱ्याच्या नामस्मरणात या सर्वांचा अंतर्भाव होतो. अर्थात नामधारकाने नामस्मरणात रंगून गेल्यामुळे वरील गोष्टी नाही केल्या तरी त्या गोष्टी केल्याचे पुण्य त्याला लाभते. तीर्थयात्रा इत्यादी गोष्टी चित्तशुद्धीसाठी सांगितल्या आहेत आणि चित्तशुद्धीने भगवत प्राप्ती होते. नामस्मरणानेही जर भगवत प्राप्ती होत असेल तर इतर साधनांची नामधारकाला काय जरूर आहे? मार्ग म्हणजे मनाची विषयासुखाकडे धाव. जगात विषय अनंत आहेत आणि एकदा भोगून ते पुरेसे वाटत नाहीत. त्यामुळे मन सतत या अनंत विषयांकडे धाव घेत असते. वास्तविक विषय हे विषयतुल्य आहेत, पण मनाला तेच हवेसे वाटतात. मनाच्या या ओढीचे वर्णन करताना माऊली म्हणतात, विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवासी जाहला. मनाला आत्मघात विषय सुख गोड वाटते व खरे अविनाशी आत्मसुख दुःखदायक वाटते. अशा मनाच्या धावेबरोबर धावणाऱ्याला परमेश्वर प्राप्ती कधीच होणे शक्य नाही. असा विचार करून जो नामस्मरणाचे साधन अत्यंत दृढ चित्ताने करील तोच धन्य होय. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, श्री सद्गुरूंनी मला हरिनामाची जोड दिली व त्यातच मला गोडी वाटू लागली. अखंड रामकृष्ण नामाच्या गोडीने अनायासे रामकृष्णाच्या रूपाचीही अखंड गोडी लागली म्हणजे वाणी क्षणभर देखील नामस्मरण सोडित नाही. स्वतःचे प्रेम जसे गुणनिरपेक्ष असते तसे भगवन नामही निरपेक्ष आव आवडले पाहिजे.